मित्रांनो नमस्कार, आणखी एक क्राईम स्टोरी घेऊन तुमच्या समोर आलेलो. आज ही क्राईम स्टोरी ऐकण्याच्या अगोदर तुम्हाला काहीतरी सांगणार. मुलं ही देवाघरची फुलं असतात, मी नाही म्हणत तर काही लोक म्हणतात, असे काही कार्य असे मोठमोठे कार्यकर्ता म्हणतात, काही मोठे मोठे नेता म्हणतात. बऱ्याच लोकांना लहान मुलं आवडतात, त्यांची खेळणं खेळणं भांडणं लय लोकांना इतकं आवडतात की त्यांना बघून लहान पोरा मोठ्या माणसाला त्यांचं बालपण आठवतं. पण हे बालपण इतकं आजकाल इतकं धोकादायक ठरायला लागले, तुम्ही विश्वास करू शकणार नाही की राजस्थानमध्ये एक मुलाला एका एका मुलाच्या प्रायव्हेट पार्टमध्ये लाकडाची छडी घातल्याने तो इतका गंभीर जखमी झाला, इतका गंभीर जखमी झाला की त्याला जर ऑपरेशन करायला लागलं. तो ह्या घटनेमध्ये 3-4 दिवस ऍडमिट होता हॉस्पिटलमध्ये. ऑपरेशन झाल्याच्या नंतर त्यांनी ही घटना समोर सांगितली की माझ्याबरोबर रॅगिंग असा प्रकरण घडलेलं आहे. तो त्या पोराचं वय किती आहे, ते सगळं कुठं घडलं, कसं घडलं, काय कारणामुळे घडलं, सगळं सविस्तर सांगू. पण मित्रांनो त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. मित्रांनो मी तुम्हाला वारंवार सांगता आलो, आज पण सांगणार, स्टोरी बनवायला काय हवेत काय आम्ही स्टोरी बनवू शकत नाही. स्टोरी बनवायला हुडकून काढला, त्या घटनेच्या आधारावर स्टोऱ्या बनवा लागतात, ते तुम्हाला कळलं पाहिजे. कशी पोलिसांनी चौकशी केली, कुठल्या आधारावर कुठले कलम त्या पोरावर ठोकले गेले, ते सगळं सविस्तर सांगावं लागते. म्हणून मी तुम्हाला सांगत असतो की स्टोरी बनवणं काय सोपं नसतं. म्हणून आम्ही म्हणतो की सारखं सारखं चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कारण लोक बघायला काही व्हिडिओ बघून मोकळं होतात पण चॅनलला सबस्क्राईब नाही करत. असो तर आपल्याला स्टोरी ऐकण्यासाठी राजस्थानला जावं लागेल. राजस्थानला श्लोक नावाचा एक मुलगा आहे, तो 8वी शिकणारा मुलगा आहे, त्याचं वय 14 आहे. त्याच्या जिगरी मित्रांबरोबर त्याचे भांडणं झाले आणि त्या भांडणाचं फक्त एकच कारण होतं की लाकडाची छडी. की सरकारी शाळा ज्या असतात, मॅनेजर बनवला जातो, मंत्रीपद बनवला जातात की आपलं मेन मुख्यमंत्री कोण, प्रधानमंत्री कोण, आरोग्यमंत्री कोण, सिपाही मंत्री कोण आणि आरोग्यमंत्री कोण, सफाई मंत्री कोण, असे मंत्रिमंडळ बनवले जातात शाळेमध्ये. हे काय पहिल्यापासून आमच्या बरोबर लहानपणापासून होत आलेले आणि हे त्याला बनवलं. श्लोक हा मंत्रिमंडळाचा मेन मॅनेजर होता, म्हणजे मुख्यमंत्री होता आणि त्याला शाळेची जिम्मेदारी होती इयत्ता 8वी मधली. त्याला ह्या जिम्मेदारीमुळे त्याला एक छडीने टेबलावर आपटायचा आणि लोकांना पोरांना शांत करायचा. शांत करायचं म्हणजे तर तो पोरांना गप्प बसवायचा, त्यांची नावं लिहायचा आणि मॅडमला सांगायचा. ही सरकारी शाळेमधली रूल्स असायचे. प्रायव्हेट स्कूलमध्ये काय चालतं काय नाही आम्हाला काय माहिती नाही. ह्यामुळं पोरं खूप चिडतात आणि त्याचाच राग म्हणजे जिगरी मित्रांचं त्यांनी नाव लिहिल्यामुळं जिगरी मित्रांमध्ये त्याचा वाद निर्माण झाला की ते 4 जिगरी मित्र होते. घटना आहे 23 मार्च रोजी त्यांच्या दोघां श्लोक आणि त्या 4 मित्रांमध्ये इतकी मोठी भांडणं झाली. त्यानंतर ते भांडणं झाल्याच्या नंतर आपलं सगळं काही मिटलं असं. 23 रोजी भांडणं झाल्याच्या नंतर 24 मार्चला त्या 4 जणांनी त्या श्लोकला उचललं, त्याला टॉयलेट रूम मध्ये त्याला नेलं, त्याला मार मार मारलं आणि ती छडी त्याला दिली होती, ती छडी त्या प्रायव्हेट पार्टमध्ये घुसवली. प्रायव्हेट पार्टमध्ये घुसवल्याच्या नंतर वारंवार त्यांनी थांबवलं नाही, परत काढलं, परत घातलं, परत घातलं, परत काढलं. असं केल्यामुळे त्याला प्रायव्हेट पार्टमध्ये इंजरी झाली. त्याला त्याच्या आतमध्ये इतकी इंजरी झाली की तो सहन नाही करू शकला. आणि त्या 4 जणांनी, त्या जिगरी मित्रांनी त्याला धमकी दिली की हे जर प्रकरण बाहेर कोणाला सांगितलं, हे प्रकरण तुझ्या आई वडिलांना सांगितलं, हे प्रकरण पोलिसांपर्यंत पोचलं की तुझा जीव देखील मारू शकतो. तो जो आहे श्लोक तो गप बसला. कारण फक्त एकच होतं, जे पोरं माझ्याबरोबर असे घाणेरडे कृत्य करू शकतात, जे माझ्यावर आतापर्यंत एवढं घाण केलेलं माझ्या जिगरी मित्रांनी, ते माझ्याबरोबर असे काय करू शकतात, म्हणून ते घाबरला आणि त्यांनी गप बसला. घटना आहे 28 मार्च रोजला त्या पोटात इतकं भयंकर दुखं लागलं. ती घटना ती घडल्याच्या नंतर ते कमीत कमी 1 आठवडा 2 आठवडा तो सहन करत होता, जे आतमध्ये इंजुरी झाल्यामुळं. पण 28 मार्चला तो सहन नाही करू शकला आणि त्याच्या ते सहन शक्ती संपली आणि आई वडिलांना सांगितलं की लय माझा लय दुखतंय, माझ्या पोटामध्ये लय दुखतंय आणि तो तडफडत होता. ह्याच्यामुळे आई वडिलांनी त्याला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं. डॉक्टरनी दवा गोळ्या दिल्यानंतर तरी पण काय ते थांबलं नाही. परत ते दवा परत ऍडमिट केलं. परत ते ऍडमिट केल्याच्या नंतर डॉक्टरनी सांगितलं की या पोराचं ऑपरेशन करावं लागेल, म्हणून त्याचं सगळं चेकअप केलं. ते चेकअप केल्याच्या नंतर त्याचं ऑपरेशन केलं. ऑपरेशन केल्याच्या नंतर तो बेशुद्ध झाला. बेशुद्ध झाल्याच्या नंतर त्याचं काय सगळं चेकअप झालं होतं. त्याच्या आई वडिलांनी डॉक्टरने बोललं आणि त्यांनी सांगितले की त्या पोरा तुमच्या पोराबरोबर काय तर चुकीचं झालेलं आहे, त्याचं प्रायव्हेट पार्ट हा पूर्णपणे जखमी झालेला आहे, आतून आतून पूर्णपणे त्याचं ते आहे पूर्णपैकी नष्ट झालेलं आहे. त्या पिशव्या बिशव्या आणि बरंच काही नसे त्या डॅमेज झालेले आहेत आणि त्याबरोबर काय तर काय चुकीचं झालेले ते त्यांच्या आई वडिलांना सांगितलं. त्या ऐकल्याच्या नंतर आई वडिलांच्या पायाखाली जमीन सरकते की माझ्या पोराबरोबर असं काय झालेलं नाही. डॉक्टर हे पण म्हणतो की हे काय आत्ता झालेलं लेटेस्ट झालेलं नाहीये, ह्याला जो जखम झालेली आहे ती खूप जुनी आहे आणि ते खात गेलं ते जखम त्याला. त्याने हा ते सगळं सहन करत गेला आणि एक दिवस ते सहन शक्ती ती संपली. तो एकदम तडफडायला सुरुवात केली आणि तो इतकं जखमी आहे ना श्लोक, तुम्ही विश्वास करू शकणार नाही की त्याची परिस्थिती किती वाईट आहे. हे झाल्याच्यानंतर तो काही दिवस ऍडमिट झाला. आपला काही दिवस नाही, तीन चार दिवस त्याचं ऑपरेशन झाल्यामुळे तो ऍडमिट होता आणि तो बेशुद्ध झाला आणि तो शुद्धीतनं बाहेर आला. 7 एप्रिल रोजी तो शुद्धीतनं 7 एप्रिलला तो शुद्धीतनं बाहेर आला आणि त्याच्या आई वडिलांनी त्याबरोबर काय काय झालं ते सांगायला लागलं की त्यांनी सांगितले की माझे जे जिगरी मित्र आहेत त्याची नावं सांगितले त्यांनी, त्यांची नावं काय समोर आली मित्रांनो, त्यांची काही नावं काय समोर नाही आलेली म्हणून मी काही तुम्हाला नावं काय सांगू शकणार नाही. ह्या लोकांनी माझ्या एक छडीच्या कारणावर त्यांनी माझ्या प्रायव्हेट पार्टी छडी काढली. कारण काय होतं की त्याला मॅनेजर बनवलं होतं आणि नावं लिहायचं त्याचं काम होतं. फळ्यावर त्यांनी नावं लिहित होता, कोण बडबड करल त्याचं नाव लिहा आणि त्याला एक छडी दिली होती मॅडमनी, ती छडी टेबलावर आपटायचा आणि त्याला छडा देखील मारायचा. असंच तो मॅनेजर असल्यामुळं तो आपलं काम करायचा. त्यामुळे ते पोरं पिसळली. त्याची 4 मित्र होती जिगरी, ते पिसळली, बाथरूममध्ये घेऊन गेलं, त्यांनी मला मारहाण केली. त्यानंतर त्या छडीने माझ्या प्रायव्हेट पार्टमध्ये त्यांनी घुसवलं असं त्यांनी सांगितलं. असं सांगितल्याच्या नंतर आई वडिलांना राग आला, त्यांनी पोलिसात गुन्हा दाखल केला. पोलिसात गुन्हा दाखल केल्याच्या नंतर ते शाळेत गेले. शाळा देखील त्यासाठी बेजबाबदार आहे, त्यांनी हे आरोप केला आणि शाळेतल्या मुख्याध्यापक त्याला भेटायचा प्रयत्न केला. तर त्याला भेटायचा प्रयत्न केला, खूप केला, पण तो काय भेटू मुख्याध्यापक जे होते त्याला टाळले. ही घटना समोर आल्याच्या नंतर मुख्याध्यापक फरार झाले. शाळेतल्या काही मेन जे शिक्षक आहेत ते देखील फरार झाले. बऱ्यापैकी जे त्या घटनेपासून लांब लांब तक त्यांना काही माहिती नव्हतं. बऱ्यापैकी आपल्या कामाशी काम ठेवणारे शिक्षक जे होते ते आले होते, त्यांना ते पकडण्यात जाब मागण्यात आला, पण त्यांना काही घटना माहिती नव्हती. म्हणून त्यांनी प्रकरण पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट करा म्हणले आणि काही लोक ते प्रकरण दाबायचा प्रयत्न करत होते, पण हे काही चाललं नाही. पोलिसांपर्यंत हे पोहोचल्यामुळं ही घटना खूप मोठ्या वादामध्ये आली. खूप मोठ्या मीडियामध्ये त्याचा प्रचार झाला आणि त्या पोराला न्याय मिळालाच पाहिजे मित्रांनो. म्हणून हे व्हिडिओ देखील मी याच्यासाठी बनवतोय की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. हे कळल्याच्या नंतर पोलिसांनी ते 4 पोरांना अटक केलेले. शाळेतल्या शिक्षक जो मेन मुख्याध्यापक आहे तो फरार झालेला आहे, ते काय समोर आलेलं नाही आणि त्याला काय भेटायचं नाही म्हणून एक प्रकार तो फरार झालेला आहे. त्या 4 पोरांना अटक केलेले आहे. त्यांच्यावर पण चौकशी केल्याच्या नंतर त्यांनी देखील हे सांगितलं की आम्ही ह्याच कारणामुळे मारलं की हा आमचं नाव घ्यायचा आणि आम्हाला ते छडा खावा लागायच्या शिक्षकाच्या, म्हणून आम्ही ह्याला मारलेले. आणि एक प्रकारे एक रॅगिंगच होतं असं ते पोलीस कंप्लेंटमध्ये दर्ज झालेले. त्या पोरांवर पॉक्सोचा गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्या पोरांचे वय किती वाचणार तुम्हाला माहिती नाही मित्रांनो. त्या पोरात जे झालेले श्लोक त्याचं वय 14 आहे आणि त्या पोरांचे वय सुद्धा 14 आहे. त्यांच्या पोलिसांनी आपलं कर्तव्य पूर्णपणे निभावलेले, त्यांच्यावर कलम ठोकलेले, त्यांच्यावर पॉक्सोचं कलम ठोकलेलं आहे, <clears throat> रॅगिंगचं कलम ठोकलेले आहेत, बरेच काही कलम आहेत ते ठोकलेले आहेत. आणि मेन कलम म्हणजे पॉक्सो, रॅगिंग, अत्याचार, चार मिळून हे केलेलं जबरदस्ती अत्याचार असतं ते, लैंगिक शोषण, ते बऱ्याच काही कलम ठोकून त्यांच्यावर बऱ्यापैकी आता ते कोर्टामध्ये हजर करणार आहेत. मित्रांनो, आपला जो कोर्ट आहे तुम्हाला माहिती कशा प्रकारे डिसिजन घेतं, आपण काही विचार देखील करू शकत नाही का त्या पोराला न्याय भेटेल का नाही भेटेल, कारण कोर्ट जर नाही दिलं तर पुढचं कोर्ट त्यांना काय न्याय देईल का हे सांगतात नाही. पुढचं कोर्टाने न्याय दिलं तर सुप्रीम कोर्ट काय त्यांच्या दिशेने त्या पोरांवर काय डिसिजन घेईन हे काय समोर येत नाही. आता त्या पोरांवर अटक केलेले, त्याला कोर्टात हजर करणार आहे, त्यांची काय होईल काय नाही काय ते काय समोर आलेलं नाहीये. ते सुटतील नाही सुटतील, पण तुम्हाला हे व्हिडिओ कसा वाटला ते व्हिडिओला जास्तीत जास्त सपोर्ट करा. तुम्हाला वाटत असेल ही घटना खोटी आहे तर राजस्थानचा एक आपलं बातम्या आहेत त्याच्यावर सर्च करा, तुम्हाला ती घटना समोर येईल. आणि तुम्हाला वाटत असेल मी खोटं बोलत असेल, असं काय नाही मित्रांनो, सगळी खरी घटना आहे आणि या घटनेला जास्तीत जास्त सपोर्ट करा. व्हिडिओ कसा वाटला हे सांगा आणि कमेंटमध्ये सांगा की त्या पोराला नाही भेटला पाहिजे का नाही भेटला पाहिजे. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला सपोर्ट करा. मी पुन्हा भेटायला येईन. नमस्कार.